मंचर नगरपंचायत म्हणजे साधारण एक अडीच तीन तीन एक वर्ष झाली मंचर नगरपंचायत होऊन, परंतु ज्या पद्धतीने ग्राहकांना किंवा जे घरमालक आहेत त्यांना काही घरपट्टीच्या मोठ्या प्रमाणात उणिवा भासत होत्या. कारण काही मातीची घरं होती किंवा जो ओपन स्पेस असतो जो पायऱ्यांचा किंवा कॉमन गॅलरी असती सगळ्यां मिळून, पण प्रत्येकाला ते ज्यावेळेस घरपट्टी आकारायला जे पथक आलं त्यावेळेस ते पूर्णपणे एकट्याचं म्हणजे सगळ्यांचं मोजलं, पण प्रत्येकाला ते स्वतंत्र लावलं गेलं. त्याचं जर कॅल्क्युले कॅल्क्युलेशन किंवा हिशोब केला तर घरपट्टी फार मोठ्या प्रमाणात वाढते आणि त्यामुळं लोक आता काही म्हणतात ग्रामपंचायत बरी होती पण मंचर नगरपंचायत नको होती, अशा प्रतिक्रिया उमटू लागल्या. त्या संदर्भात नेमकं काय प्रकार झाला आहे? आता मंचरचे ग्रामस्थ आहेत, काय नाव तुमचं?
नमस्कार, माझं नाव संजय सुरेश कुर्डे आहे.
हां
मी छत्रपती संभाजी चौकात राहतो.
हां
अ, माझं मातीचं घर आहे, पण अ, ज्यावेळेस ग्रामपंच नगरपंचायतीची नोटीस आली त्याच्यात मला जाणवलं की ती मातीचं घर न लागता विटा आणि सिमेंटचं लागले.
हां हां
त्याबद्दल अ, मी थोडीशी माहिती घेण्याचा प्रयत्न केला, पण मला काही व्यवस्थित माहिती भेटली नाही. हो, नगरपंचायतमधून.
नगरपंचायतमधून. हां,
तर मी अ, संजय भाऊंच्या मी ऑफिसला आलो, तर ते मंचर मंचर येथील जनसंपर्क कार्यालयात आलो.
कुठल्या मंचर इथे संपर्क कार्यालयात? हां,
त्यांनी मला व्यवस्थित माहिती वगैरे घेण्यासाठी माझ्याबरोबर ते स्वतः नगरपंचायतला आले आणि अधिकाऱ्यांशी त्यांनी विचारविनिमय केल्यानंतर अधिकाऱ्यांनी सांगितले की तुमच्या दृष्टीने जे जे मातीचे घर आहेत आणि ज्यांचं मातीचं घर न लागता वेगळं काही लागलेले आहे, काहींचं सिमेंटचं लागले, तर त्यांचा एक आपण फेर सर्वे करू नगरपंचायततर्फे. तर अधिकाऱ्यांशी स भाऊंनी मा चर्चा करून दिल्यानंतर माझं खूप समाधान झाले.
म्हणजे काम मार्गी लागेल.
हो, काम मार्गी लागले.
म्हणजे त्याच्यामुळं किती घरपट्टी वाढत होती, कसं आहे, काय अंदाज काय?
अ, घरपट्टी तरी बरंच दुपटीने वाढत होती.
म्हणजे मातीचं घर असताना तो सर्वे जो झाला नगरपंचायतचा त्याच्यामध्ये सिमेंटचं घर लागलं गेलं आणि वास्तव तुमचं मातीचंच घर आहे.
हं. सिमेंटचं लागले, मातीचं जे
म्हणजे जवळजवळ समजा उदाहरणार्थ हजार रुपये समजा उदाहरणार्थ तुम्हाला मातीच्या घराला लागत होती घरपट्टी, पण सिमेंटचं लागल्यामुळे दीड ते दोन हजार रुपये म्हणजे म्हणजे जवळजवळ पन्नास टक्के वाढ होत होती.
हं. दीड ते दोन हजार वाढले. बरोबर.
परंतु तुम्ही नगरपंचायतमध्ये या संदर्भात संपर्क केला होता का याच्या आधी?
हो, केला होता, पण ते म्हटले तुमचं जे आम्हाला सर्वेमध्ये दिसलंय सिमेंटचंच घर, ते आम्ही तसंच लावणार.
म्हणजे तुम्ही त्याचा पाठपुरावा केला नगरपंचायतमध्ये, पण फारसा त्याच्या त्यांच्याकडून दाद मिळाली नाही तुम्हाला.
पाठपुरावा केला, दाद मिळाली नाही.
मग तुम्हाला काय वाटलं कोणाकडे जावं
मला वाटलं की बाबा भाऊंकडे यावं, भाऊंच्या अ, नज म्हणजे नजरेत ही गोष्ट घालावं की ही गा मंचरमध्ये जेव आता जेवढे जेवढे मातीचे घर आहेत त्यांचं त्यांनी फेर सर्वे करावा.
घालावी? हा,
तर त्या दृष्टीने भाऊंनी अ, नगरपंचायतच्या अधिकाऱ्यांना सूचना दिला आणि त्या अधिकाऱ्यांनी सुद्धा मान्य केले किंवा मातीच्या घरांची सर्वांची आम्ही फेर तपासणी करू आणि त्या मातीच्याच घर मातीचे घर असतील तर त्यांची आम्ही मातीचीच नोंद करू.
म्हणजे बघा, म्हणजे कोणीतरी त्याचा आवाज उठवला, म्हणजे तुम्ही प्रयत्न केला, यश आलं नाही.
हं.
पण आपले भाजपचे जे किसान मोर्चाचे माजी अध्यक्ष मंचरचे, त्यांच्या कार्यालयात तुम्ही आला आणि संजय शेठ थोरात यांची भेट घेऊन तुम्ही संपूर्ण त्यांना माहिती दिली आणि माहिती दिल्यावर ते स्वतः तिथं आले आणि स्वतः येऊन त्यांनी अधिकाऱ्यांबरोबर मिटिंग केली आणि जी चूक झाली नगरपंचायतची ती निदर्शनास आणून दिल्यावर त्यांनी मान्य केलं का फेरसर्वे केला जाईल.
बरोबर. माहिती आली.
म्हणजे हे महत्त्वाचं आहे. तुमचं एक उदाहरण झालं, असे अनेक उदाहरणं असणार आहेत.
खूप उदाहरण आहेत मंचरमध्ये.
म्हणजे ज्यांनी ज्यांनी काही समजा लक्षात नाही आलं बा, घरपट्टी आली भरून टाकली, पण तुम्ही प्रॉपर ते जाऊन तिथं पाठपुरावा केला, संजय शेठ थोरात यांच्याकडे गेला, त्यांना घेऊन गेला आणि तुमचा मार्गी म्हणजे काम मार्गी लागला असं म्हटलं तरी वावगं ठरणार नाही. बरोबर?
बरोबर.
ठीक आहे, हरकत नाही. काय बोला, काय मत आहे तुमचं?
नमस्कार, मी नवनाथ थोरात, भारतीय जनता पार्टी जनसंपर्क कार्यालयामध्ये व संजय भाऊंच्या इथं मंचर शहरातील काही ग्रामस्थ आले होते. यामध्ये काहींची मातीची घरं आहेत, पण त्यांना ओटा आसन किंवा आर सी सी बांधकाम असं त्यांच्याकडे लागून आलं होतं. त्यावेळेस आज आम्ही टॅक्स विभागाचे थोरात साहेब यांची आम्ही आज भेट घेतली व त्यांना एक निवेदन पण दिलेलं आहे. त्यांनी पण आमच्या सर्व मागण्या त्या ठिकाणी मान्य केलेल्या आहेत. त्यांनी सांगितलं की आम्ही पुन्हा एकदा फेर सर्वे यांचा करू व जेवढी मातीची घरं आहे त्यांची एक मिटिंग घेऊन त्यांनाही समजून सांगू, ज्या चुका आमच्या झालेल्या आहेत त्या आम्ही चुका दुरुस्त शंभर टक्के करू. त्याचप्रमाणे आमचं मंचर वासियांना एक आव्हान आहे, ज्यांचे फ्लॅट आहे, सदनिका आहे, ज्यांचे गाळे आहे, ज्यांचे बंगले आहे, प्रत्येकाने आपापला उतारा नवीन जे कर आकारणी आलेले आहे तो प्रत्येकाने तपासून घ्या, प्रत्येकाने बघा, कारण स्क्वेअर फूट जर पुन्हा चुकी झाल्यानंतर तुम्हाला खरेदी खताच्या वेळेस सुद्धा अडचण येणार आहे. त्यामुळे आत्ताच या ही वेळ आहे, त्यामुळे जनजागृती करण्यासाठी आज आम्ही तुम्हाला हे सांगतोय व आमच्या जनसंपर्क कार्यालयामध्ये आम्ही या ठिकाणी एक वकील पण या ठिकाणी ठेवणार आहोत. ॲडव्होकेट अमर कराळे यांचा पण ह्या विषयावरती अभ्यास आहे, भाऊंचं बोलणं पण झालेलं आहे. त्यामुळे तुम्हाला काय अडचण समस्या असेल तर तुम्ही आमच्या जनसंपर्क कार्यालयामध्ये या, आपण तुमच्या अडचणी शंभर टक्के सोडू. फक्त आज आपल्या सर्वांना एक नम्र विनंती आहे आणि एक जनजागृती आपल्या सर्वांना करतो की सर्वांनी ते उतारे नवीन आलेले आपल्या कर पावते आहे त्या चेक करा आणि काय समस्या अडचणी असेल तर आमच्याशी संपर्क करा. धन्यवाद.
आता ज्या पद्धतीने समजा ग्राहक असतील किंवा जे आपले मंचरवासी आहेत त्यांनी त्यांची अडचण सांगितली आणि तुम्ही धावून गेलात, तर नेमकं आता तुम्ही मंचर नगरपंचायतमध्ये गेले, जे हे कर विभागाचे प्रमुख आहेत वरद थोरात यांच्याकडे जाऊन ही कैफियत मांडली, परंतु ज्यांनी आता ज्यांची कर आकारणी झाली किंवा ज्यांनी काही पैसे भरलेत नगरपंचायतला आणि कर आकारणी चुकीची झाली, ज्यादा पैसे गेले असावेत, अशांसाठी काय उपाययोजना करायच्यात किंवा त्यांच्याशी काय चर्चा झाली तुमची?
आमची त्याबाबतही चर्चा झाली. त्याबाबत अधिकाऱ्यांनी आम्हाला आश्वासन दिलं, खात्री दिली की ज्या लोकांचे पैसे जास्त आले असतील ते नगरपंचायत परत त्यांना अदा करण्यात येतील, कुठलीही अडचण येणार नाही पैसे हे करताना. कारण कुठलीही त्यांनी सांगितलं का एखादी कुठलीही नवीन गोष्ट नवीन पंचायत स्थापन होते त्यावेळेस सर्वे करायला कॉन्ट्रॅक्टर्स असतात, म्हणजे नगरपंचायतचेच लोक असतात असं काही नाही, तर सर्वे करताना चुका होऊ शकतात, कारण अजून सगळा नवीनच कारभार आहे. तर त्या चुका झाल्या असतील तर त्या खात्रीशीर आम्ही कमी करून देऊ, पैसे परत देऊ, हा फेर सर्वे करू, अशा सगळ्या प्रकारची चांगली आश्वासनं दिली. नगरपंचायतच्या कारभारामध्ये पारदर्शकता आहे असं जाणून आलं. त्यांचं सहकार्याची भावना आहे, कामगारांची सी ओची असेल, बाकी कर्मचारी असेल, यांची अत्यंत चांगली सहकार्याची भावना आहे. आम्हाला सगळ्या गोष्टी समजून सांगितल्या आणि तेच आम्ही नागरिकांना आव्हान करतोय का तुम्हाला जर ह्या गोष्टी कळत नसतील, समजून घ्यायच्या असतील, तुमची मोजमापं घ्यायची असतील, तुमच्या चुकीचं लागल्या असेल तर तुम्ही निश्चितच आमच्या कार्यालयामध्ये या आणि इथून तुम्हाला मोफत सल्ला दिला जाईल आणि तुमच्या चुका भविष्यातल्या टाळता येतील. कारण ही चूक एकदा जर झाली, आपण पाहतो की आपलं आधार कार्ड आहे, आधार कार्डवरची चूक असेल तर आपण त्या योजनेपासून वंचित राहतो. तसंच आता जर तुमचे उतारे चुकीचे झाले तर तुम्हाला खरेदी विक्रीचा व्यवहार असेल किंवा स्क्वेअर फीट जास्त लागले तर तुमची पट्टी जास्त येते. तर ह्या सगळ्या गोष्टी तुम्ही आत्ताच सुरुवातीपासूनच वेळ गेला तरी चालेल, तर आम्ही पूर्ण सहकार्य करायला तयार आहे. तुम्ही त्याची खात्री करून दुरुस्ती करून घ्या आणि योग्य असेल तर पट्टी भरा आणि नगरपंचायतला सहकार्य करा.